बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या रुपयाचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाच्या घेतो आपुल्याच माथी. घर बायको ने मुलं यांना जगवण्यासाठी, मुलाचं ऍडमिशन यावं, मुलीचं लग्न.